shriniwas चा बर्थडे आणि घरात गोंधळ, जयंतने दिलं अनोखं बर्थडे सरप्राईज. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे shriniwas चा बर्थडे आहे आणि घरात सगळे मिळून shriniwas चा बर्थडे सेलिब्रेट करताना दिसत आहेत, ज्या निमित्ताने जान्हवी आणि जयंत सुद्धा आलेले आहेत आणि तेव्हा सगळे मिळून shriniwas चा बर्थडे सेलिब्रेट करतात, केक कटिंग होतं आणि तेव्हाच जयंत म्हणतो की ह्या बर्थडेला अजून स्पेशल बनवण्यासाठी बाबा मी तुमच्यासाठी एक गिफ्ट घेऊन आलेलो आहे. ते गिफ्ट बाबांना तो देतो आणि त्यानंतर shriniwas ते गिफ्ट बघतो आणि म्हणतो की जयंत, तू तुझ्या प्रॉपर्टीमधला, तुझ्या कंपनीतला पंधरा टक्के हिस्सा माझ्या नावावर केलेला आहेस, हे गिफ्ट मी नाही घेऊ शकत. हे ऐकल्यावर घरातले सगळेच हैराण होतात, पण मात्र संतोष आणि हरीश बाबांच्या विरुद्ध बोलू लागतात. ते म्हणतात की बाबा जर तो स्वतःहून देत असेल तर तुम्हाला घ्यायला काय हरकत आहे. तेव्हा हरीश सुद्धा म्हणतो की दादा बरोबर बोलतोय, तुम्हाला हे गिफ्ट घ्यायला हवं. त्यावर shriniwas म्हणतो की मी हे असं काही करू शकत नाही. संतोष त्याच्यावर चिडतो. तेव्हा भावना संतोषला म्हणते की दादा आज तरी शांत हो, आज त्यांचा बर्थडे आहे. तेव्हा संतोष रागाच्या भरात बोलतो आणि म्हणतो की हा बर्थडे काय कामाचा, ज्या बर्थडेच्या दिवशी कोणतं चांगलं काम घडत नाही. तेव्हा लक्ष्मीला मात्र राग येतो आणि ती जोरात आवाज चढवत सगळ्यांना शांत बसायला सांगते. तर सध्या तरी shriniwas चा बर्थडे आहे, जयंतने गोड अनोखं सरप्राईज सुद्धा दिलेला आहे, गिफ्ट दिलेला आहे, पण त्यात मात्र आता सगळा गोंधळ झालेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी ही कहाणी पुढे काय वळण घेणार आणि जयंतने दिलेलं गिफ्ट shriniwas आणि lakshmi स्वीकारणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.